म्हातारपणात मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी प्रभावी उपाय. एक, नियमित ध्यान. दररोज सकाळी दहा ते पंधरा मिनिट शांत जागी बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे मन शांत होतं आणि चिंता कमी होते. त्यामुळे ध्यान नियमित करा. नंबर दोन, मनपसंत छंद जोपासा. वाचन, गायन, शिवणकाम, लेखन, बागकाम, जे तुम्हाला आनंद देते ते नक्की करा. छंद मनाला कामात गुंतवतात. नंबर तीन, मुलं, नातवंड आणि मित्राशी संवाद ठेवा. मन मोकळं करण्यासाठी बोलणं गरजेचं असतं. आठवड्यातून काही वेळ आप्तेष्टांशी, नातेवाईकांशी फोन किंवा प्रत्यक्ष बोलणं ठेवा. नंबर चार, योग व चालणे. हलकं फुलकं चालणं किंवा थोडं योगासन केल्याने शरीरात चैतन्य येते आणि मन उत्साही राहतं. नंबर पाच, झोप पूर्ण घ्या. सात ते आठ तासाची झोप ही मानसिक ताजेपणाची एक महत्त्वाची गरज आहे. रात्री वेळेवर झोपण्याची सवय लावा. नंबर सहा, नवीन गोष्टी शिका. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर नवीन शिक शिकणं शक्य आहे. मोबाईल वापरणं, नवीन पाककृती करा, ऑनलाईन सत्संग करा किंवा भजन वर्ग, यामधून सुद्धा तुम्हाला आनंद मिळतो. त्यामुळे नवीन गोष्टी शिकत राहा. नंबर सात, धार्मिक किंवा आध्यात्मिक साधना करा. देवाचे नामस्मरण, पठण, मंदिरात जाणं किंवा भजन यामुळे मानसिक समाधान आणि सकारात्मकता वाढते. आता यामुळे का होते तर वृद्ध वयात मानसिक स्वास्थ्य टिकवणं म्हणजे केवळ निरोगी मनच नव्हे, तर आनंदी, सक्रिय आणि अर्थपूर्ण आयु आयुष्य जगण्याचं दार उघडणं आहे. आपण स्वतःला वेळ दिला, संवाद ठेवला आणि सकारात्मक विचारांची साथ घेतली तर मनही हसतं आणि अश आयुष्यही हसतं. तर तुम्ही रोज मानसिक स्वास्थ स्वास्थ्यासाठी काय करता? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये जरूर.